गेली अनेक वर्ष रखडलेल्या पुणे महापालिका निवडणुकीसाठी आज प्रारूप आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. एक्केचाळीस प्रभागातील एकशे पासष्ट जागांसाठी होणाऱ्या पुणे महापालिका निवडणुकीसाठी झालेल्या आजच्या या आरक्षण सोडतीमुळे आज शहरातील जे काही राजकीय चित्र आहे ते स्पष्ट झाले. कोणत्या प्रभागातून कोण उभं राहणार, त्यासोबतच कोणाची जागा जी आहे ती राखीव होणार, यासोबतच आपण पाहिलं तर कोणाचं राजकीय गणित बिघडणार हे देखील आता स्पष्ट झाले. खरं तर आज सकाळपर्यंत जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांनी आरक्षण हे आपल्याला अनुकूल असं पडावं यासाठी अक्षरशः देव पाण्यात ठेवले होते. आजचं आरक्षण सोडत नेमकं कशा पद्धतीनं जाहीर झालं याचीच माहिती पालिका आयुक्तांनी नेमकी काय दिली पाहूयात.
आमच्याकडे टोटल जे काही नंबर ऑफ सीट्स आहे, एकूण जागा ते एकशे पासष्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपलं जो टोटल महिलांसाठी जे जागा आहे ते एटी थ्री म्हणजे फिफ्टी पर्सेंट आणि प्लस वन असं झालेलं आहे. तर एकूण आपल्याकडे ते अनुसूचित जातीची जी संख्या आहे तिथे बावीस असे असे होणार आहे त्याच्यामध्ये सीट्स आणि त्यापैकी अकरा जे जागा आहे ते महिलांसाठी म्हणजे विदिन अनुसूचित जाती एवढे आपण रिझर्व करून घेतलं. आणि प्रत्येक प्रभाग कुठे काय आहे ते पण आज इथे जाहीर करा. इतकं जास्त तपशीलवार मी जात नाही, कारण शेवटी सगळे इन्फॉर्मेशन आपल्या समोर म्हणजे आहे आणि डिटेलपणे मी शेअर करणार आहोत. तसेच इथे अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आहे आणि दोन पैकी एक जे आहे ते महिलांसाठी आहे. तसेच नागरिकांचा जो मागासवर्ग प्रवर्ग आहे ज्याला बी सी सी म्हणतो ते आपला एकूण फोर्टी फोर आहे, चौवेचाळीस, आणि त्याच्यापैकी बावीस जागा महिलांसाठी आपण आरक्षित केलेले आहे. तसेच एकूण जे काही आपलं जनरल सीट्स आहेत सर्वसाधारण ते एकूण नाईन्टी सेवन आहे आणि त्याच्यापैकी फोर्टी नाईन सीट्स म्हणजे हा जो नंबर आहे फोर्टी नाईन ते basically fifty percent plus one होत आहे, ते निव आपल्या निवडणूक आयोगाने मान्य करून दिलेलं आहे. तर एकूण एकोणपन्नास सीट्स, तर असं टोटल जे आहे ते एटी थ्री सीट्स आहे. आणि हे सगळे एकदा आमचा जो काही तपशील आहे, जे काही तपशील आपण जागाचा तपशील जो तयार केलेला आहे ते निवडणूक आयोगांकडे पाठवणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांची मान्यता झाल्यानंतर पुन्हा आपला जो इथे इथे पुणेकर जे आमचे आहे सर्वांचे जे नागरिकांतर्फे काही हरकती सूचना जे काही असतील त्याचा पण एक पुढे आम्ही घेतो आहे. तर आजची जे मध्ये पूर्ण प्रक्रिया जी संपलेली आहे त्याच्यानंतर हे सगळे आपल्याला सोडतीनंतर प्रभाग निहाय आरक्षणाचे प्रारूप जे आहे ते दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सतरा म्हणजे आज बेसिकली काय डेट आहे, अकरा आहे, तर हे सहा दिवस सात दिवस नंतर हा हे होईल ते.
त्याच्यानंतर प्रभागनिहाय आरक्षण निश्चितीबाबत हरकती व सूचना दाखल करण्याचे कालावधी आहे तर सतरा अकरा पासून चोवीस अकरा तीन वाजेपर्यंत, बरोबर आहे. त्याच्यानंतर कुठे कुठे हे आपल्याला हरकती सूचना करायचे आहे ते पण जागा निवड आपण फिक्स केलेलं आहे, तर महापालिका आयुक्तचं कार्यालय आहे. त्याच्यानंतर आपले निवडणूक कार्यालय आहे स्वतंत्र वीर सावरकर भवन या ठिकाणी. तसेच आमचे पंधरा जे वॉर्ड ऑफिसेस आहेत तिथे पण. आणि या पिरियडमध्ये आणि हे हे सगळे आपल्याला जे नियम आहे म्हणजे बेसिकली त्याच्या बाबतीत अजून सूचना जे आहे आमच्या वेबसाईटवर सुद्धा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत आणि सर्वांना माहिती सविस्तर आम्ही देतो आहे. तर आपल्याकडे वेळ आहे बेसिकली हे चोवीस अकरापर्यंत याच्या बाबतीत हे काही.